मित्रांनो, एका शेतकऱ्याने आपली गाय व्यापाऱ्याला विकली होती. गाय विकल्यानंतर गायीसोबत राहणाऱ्या कुत्र्याने जे काही केलं ते पाहून तुमचेही डोळे पाणावतील. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यापारी गायीला घेऊन पिकअपमधून जात होता. आता हेच नेमकं कुत्र्याला कळालं. आता गायसोबत राहणाऱ्या कुत्र्याला वाटलं की गाय आपल्याला सोडून जाणार. याच विचाराने तो गाडीच्या अवतीभोवती फिरू लागला. जणू काही तो सांगत होता की गायीला घेऊन जाऊ नका. तो कुत्रा गाय असलेल्या टेम्पोच्या पुढे जाऊन भुंकत होता आणि मागही येऊन भुंकत होता. गाय गेल्याने आपली मैत्री तुटणार या विचाराने तो कुत्रा देखील हताश झाला होता. या कुत्र्याला ओरडताना पाहून मात्र त्या व्यापाऱ्याला दया आली. त्याने ती गाय पुन्हा त्या शेतकऱ्याला परत केली. यानंतर दोघेही म्हणजेच गाय आणि कुत्रा सोबत राहू लागले. त्यांनी आपली मैत्री पुढे टिकवली. सध्या हा भावूक करणारा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील भावूक झाले आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.